नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या. दिवाण्या मित्रांनो, गेले बरेच मैदाने, म्हणजे बरेच दिवस झाला मैदानात दिसत नाही आणि काल झालेलं हिंद केसरी विरकरवाडीचं मैदान, या मैदानात देखील दिवाणे आपल्याला दिसला नाही. तर दिवाणे नक्की कोणत्या मैदानात दिसेल मित्रांनो? आता एक भव्य दिवस चोवीस ऑगस्टला ओपनचं मैदान पार पडते, मोरया केसरी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडते. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडतंय. या मैदानात दिवाणी आपल्याला पाहताना दिसेल का? तर नक्कीच मित्रांनो, आता पावसामुळे बरेच मैदान कॅन्सल होत आहेत, त्यामुळे ह्या मैदानात सर्वच टॉपचे नंदी, टॉप पायऱ्यात आपल्याला पाहताना दिसतील. यामध्ये दिवाण देखील आपल्याला पाहताना दिसेल. जर दिवाण्याचे फिक्स मैदान झालं तर फिक्स पायऱ्यासोबत आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊया. तर दिवाण्याचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.